नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
रात्री 11 वाजून 30 मिनिटांनी वारजे महामार्गावरील शिवसेनेचे ग्रामीण युवासेना जिल्हाध्यक्ष नीलेश घारे यांच्या संपर्क कार्यालयाबाहेर उभे असलेली क्रेटा कारवर गोळीबार झाल्याची घटना घडली. या प्रकरणाने संपूर्ण पुणे शहर खळबळ उडवून दिली होती. या घटनेनंतर 2 ते 3 दिवसात पोलिसांनी जलद गतीने तपास करत 4 आरोपींची ओळख पटवली. आरोपींना ताब्यात घेऊन सखोल चौकशी केली असता धक्कादायक माहिती समोर आली आहे. चौकशीत त्यांनीच हा गोळीबाराचा कट रचून घटना घडवून आणल्याची कबुली दिली आहे. विशेष म्हणजे शिवसेनेचे युवा नेते नीलेश घारे यांना या संपूर्ण कटाची पूर्वकल्पना होती, मात्र त्यांनी ही माहिती पोलिसांपासून लपवली. पोलिसांच्या म्हणण्यानुसार माहिती दडपल्यामुळे कटात सहभागी असल्याच्या ठोस पुराव्यांच्या आधारे नीलेश घारे यांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणात वापरण्यात आलेली कार आणि गोळीबारासाठी वापरलेली शस्त्रे पोलिसांनी जप्त केली आहेत. DCP Sambhaji Kadam यांनी पत्रकार परिषदेत याची माहिती दिली. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
वाहनावर फायरिंग केल्याची घटना घडली होती. या प्रकरणी काय आपण कारवाई केलेली आहे, काय या घटनेचं निष्पन्न झालेलं आहे?
19 तारखेला वारजे जो उत्तमनगर रोड आहे त्या हायवेला शिवसेनेचे ग्रामीण जिल्हा युवा प्रमुख नीलेश घारे यांचं संपर्क ऑफिस होतं. त्या ठिकाणी 19 तारखेला संध्याकाळी 11:30 वाजता त्या ठिकाणी क्रेटा गाडी होती. क्रेटा गाडीवरती वेपननी फायर झाला असा आपल्याला कॉल लागला. ते पूर्ण घटना व्हेरीफाय केल्यानंतर आणि 2-3 दिवस तपास केल्यानंतर याच्यामध्ये वारजे पोलीस स्टेशननी त्यातील 4 आरोपी इनिशियली निष्पन्न केले आणि त्यांच्या चौकशीमध्ये असं निष्पन्न झालं की याच्यातले जे आरोपी आहेत ते याच्यातले शिवसेनेचे जे युवा अध्यक्ष आहेत यांच्या जवळचे त्यांचे कार्यकर्ते होते आणि त्यांनी ती घटना घडवून आणलेली त्यांनी कबूल केलं. नंतर तपासामध्ये आपल्याला असं निष्पन्न झालं की ह्या गोष्टीची जी माहिती होती ही माहिती नीलेश घारे जे पदाधिकारी आहेत त्यांनासुद्धा ह्या घटनेची माहिती होती, परंतु त्यांनी ती माहिती पोलिसांपासून लपवून ठेवली आणि काल त्यांना आपण त्या गुन्ह्यामध्ये कॉन्स्पिरसी किंवा त्या गटात सहभागी असल्याबद्दल त्यांना अटक केलेलं आहे. आज त्यांची PCR आणि पुढची कारवाई वारजे पोलीस स्टेशन करत आहे. या प्रकरणातले वापरलेली थार गाडी, मोटर व्हेकल आणि जी वेपन आहे ती सुद्धा जप्त केलेली आहे.
सर, पण म्हणजे नीलेश घारे यांनीच हा सगळा गोळीबाराचा बनाव रचला होता असं म्हणायचं आहे का?
असं आपण आता ते तपास सुरू आहे, परंतु याच्यामध्ये हे जे आरोपी आहेत 4 इनिशियल अरेस्ट केलेले, ह्यांना सगळे हे एकमेकांचे मित्र आहेत आणि ह्यांना ही घटना माहिती होती आणि जेव्हा घटना झाली घटनेच्या पूर्वी पण आणि नंतर सुद्धा यांचे एकमेकाचे कॉल आहे. एकंदर याच्यावरून यांना ही घटना माहिती असताना त्यांनी पोलिसांना कळवलं नाही. याचाच अर्थ याच्यामध्ये डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली यांचा रोल त्या ठिकाणी निष्पन्न झालेला आहे.